महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात मोठ्या उलथापालथी झाल्यानंतर सध्या महाराष्ट्र राज्यात तीन पक्ष म्हणजेच शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजप अशा पक्षांचं सरकार अस्तित्वात आहे आणि या पक्षांनी आगामी निवडणुका देखील एकत्र लढवण्याची तयारी दाखवली असली तरी रायगड जिल्ह्यात मात्र वेगळं चित्र पाहायला मिळत आहे. इथे खासदार सुनील तटकरे हे महायुतीमध्ये सामील असतानाच भारतीय जनता पार्टीने पुन्हा एकदा रायगड लोकसभा जागेला लक्ष्य करत माजी आमदार धैर्यशील पाटील यांच्या खासदारकी उमेदवारीची मागणी केली आहे. जागा वाटपाचा तिढा जागा वाटपा अगोदरच समोर आणलाय. माणगाव तालुक्यात झालेल्या भाजपच्या बूथ कार्यकर्ता मेळाव्यात पुन्हा एकदा हे चित्र स्पष्ट झालंय.
एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे असं आहे की मी राजकीय कार्यकर्ता राजकीय कार्यकर्ता राजकीय सत्ता हातामध्ये आल्यानंतर गोरगरिबांच्या आणि वंचितांच्या हिताकरता तो वापरण्याचा या ठिकाणी निश्चितपणानं प्रयत्न करतात. माझ्या घरामध्ये चाळीस वर्ष आमदारकी होती. मी सुद्धा उत्कृष्ट आमदार म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे आणि त्या पद्धतीचं मला सर्टिफिकेशन माझ्याकडे एका अर्थानं म्हणजे ब पुरस्कार सुद्धा त्या पद्धतीचा या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीनं मी प्रतिनिधित्व निश्चितपणानं करेल. मी पुन्हा एकदा सांगतो, या रायगड जिल्ह्याचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न या रायगड जिल्ह्यामध्ये येणारा विकास हा सर्वसामान्यांचा कसा होईल हा खऱ्या अर्थानं आजचा रायगड जिल्ह्याचा असलेला हा या ठिकाणचा प्रश्न आहे. विकास येत असताना विकास दबक्या पावलाने येतो आणि परंपरागत असलेले या ठिकाणी व्यवसाय तो मोडीत काढतो. त्यामुळे परंपरागत व्यवसाय टिकले पाहिजेत आणि विकास सुद्धा आला पाहिजे. अशा पद्धतीनं समन्वयाची भूमिका या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं मी मांडेन.